विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील तार्किक विश्लेषण, त्याच वेन डायग्राम किंवा वेन आकृत्या असं सुद्धा म्हटलं जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकवर नेहमीच स्पर्धा परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न हे विचारले जातात आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा एक टॉपिक आहे बुद्धिमत्ता या विषयातील. आणि म्हणून आज आपण तार्किक विश्लेषण किंवा वेन डायग्राम यावर लेक्चर घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाईप वाईज प्रश्न पाहणार आहोत. त्यातला टाईप वन, भारत, महाराष्ट्र, अमेरिका यासाठी कोणती आकृती योग्य आहे? तर परीक्षेमध्ये आपल्याला अशा प्रकारे चार डायग्राम दिले जातील आणि एक डायग्राम आपल्याला ऑप्शन म्हणून सिलेक्ट करायचे असेल. प्रश्न परत पहा, भारत, महाराष्ट्र, अमेरिका यासाठी कोणती आकृती योग्य आहे? आता आपल्याला आकृत्यांचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. भारत म्हटल्यानंतर भारत हा एक देश आहे. महाराष्ट्र हे भारतामधलं एक स्टेट आहे. त्यानंतर अमेरिका हा वेगळा देश आहे, म्हणजे भारताचा किंवा महाराष्ट्राचा अमेरिकेशी काही संबंध नाही. म्हणून आपल्याला या ए, बी, सी आणि डी या चार डायग्रामपैकी आपल्याला एक डायग्राम सिलेक्ट करायचा आहे उत्तर म्हणून. पण बघा, आता त्याचं उत्तर आपल्याला तर्क लावून काढायचं आहे, आपल्याला लॉजिक लावायचं आहे. आता याचं उत्तर आपण कसं काढणार आहे? पहिला ऑप्शन पहा. पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला तीन सर्कल दिलेले आहे एका एक. आता हा ऑप्शन आपला योग्य नाही, कारण या ठिकाणी महाराष्ट्र, भारतामध्ये महाराष्ट्र आहे हे ठीक आहे, पण त्याचा अमेरिकेशी काही संबंध नाही, म्हणून हे डायग्राम अचूक आहे. त्यानंतर दुसरी डायग्राम दिलेली आहे, एक सर्कल मोठं, त्यामध्ये छोटं सर्कल, हे पण शक्य नाहीये, कारण हे जे सर्कल आहे ते बाहेर गेलेलं आहे. हे जर आतमध्ये असतं तर मग आपलं उत्तर असतं. त्यानंतर तिसरा पर्याय दिलेला आहे वर्तुळात वर्तुळ आणि एक वेगळं वर्तुळ, हे आपलं करेक्ट उत्तर आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्र हा भारतामध्ये आहे आणि म्हणून गोल एकात एक येते, जे सर्कल आहे ते एकात एक येतील आणि अमेरिका व भारत यांच्या दरम्यान काही संबंध नाहीये, म्हणून अमेरिकेचा गोल हा महाराष्ट्रापासून पूर्ण वेगळा आहे आणि म्हणून आपलं करेक्ट उत्तर आहे सी नंबरचा पर्याय. या पूर्ण वर्तुळामध्ये हे वर्तुळ म्हणजे हा झाला भारत, या भारतामध्ये हा झाला महाराष्ट्र आणि हे वेगळं हे झालं अमेरिका. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपला डायग्राम दिलेला असतात आणि त्यामध्ये आपल्याला बारकाईने निरीक्षण करून लॉजिक लावायचं असते, तर्क लावायचा असते आणि तर्क लावून आपल्याला करेक्ट डायग्राम उत्तर म्हणून शोधायचे असते. तर आपलं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. मित्रांनो, टाईप वन मधील दुसरा प्रश्न पहा. शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक तीन घटक दिलेले आहेत. शाळा हा एक घटक आहे आणि विद्यार्थी आणि शिक्षक हे दोन घटक दिलेले आहेत. आता अशी डायग्राम आपल्याला शोधायची की दोन्ही घटकांना मॅच होईल. पहिली डायग्राम डायग्राम बघा, वर्तुळामध्ये वर्तुळ परत वर्तुळ दिलेले आहे. आपण या ठिकाणी असा विचार करू शकणार नाही की शाळा आहे, शाळेमध्ये विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षक आहे, असा विचार आपण करणार नाही. म्हणजे ही जी डायग्राम दिलेली आहे ही या घटकांना मॅच होत नाही, म्हणजे हे आपलं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर बी नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये एक वर्तुळ दिलेला आहे, बाजूला छोटं वर्तुळ दिलेलं आहे. म्हणजे या डायग्राममध्ये फक्त दोनच घटकांचा विचार केलेला आहे, तिसऱ्या घटकांचा विचार केलेला नाही. म्हणजे हे डायग्राम सुद्धा रॉंग आहे. त्यानंतर सी नंबरचा ऑप्शन, या ठिकाणी दोन घटक एकात एक दिलेले आहे, म्हणजे दोन सर्कल एकात एक दिलेले आहे आणि एक सर्कल अगदी वेगळं केलेलं आहे. याचा अर्थ हे सुद्धा डायग्राम याला मॅच होत नाही. त्यानंतर डी नंबरचा पर्याय बघा, या ठिकाणी मोठं वर्तुळ दिलेलं आहे. हे मोठं वर्तुळ म्हणजे शाळा आणि या शाळेमध्ये असलेले हे दोन घटक, हा पहिला घटक म्हणजे विद्यार्थी आणि दुसरा घटक म्हणजे शिक्षक. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं करेक्ट उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पर्याय क्रमांक डी. मोठं वर्तुळ म्हणजे शाळा आणि यामध्ये एक छोटं वर्तुळ म्हणजे विद्यार्थी हा घटक आणि दुसरं वर्तुळ म्हणजे शिक्षक हा घटक. अशा प्रकारे शाळेमध्ये दोन घटक असतात, एक विद्यार्थी आणि दुसरा शिक्षक. म्हणून अशा प्रकारे आपण तर्क लावून किंवा लॉजिक लावून आपण उत्तर काढलेलं आहे. अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तार्किक विश्लेषण या टॉपिकमध्ये आपल्याला तर्क लावावा लागतो आणि आपलं करेक्ट उत्तर शोधावं लागतं डायग्राममधून. त्यानंतर आपण पुढचं टाईप पाहणार आहोत. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. टाईप वन जिल्हा, गाव आणि तहसील. आता या तिन्ही शब्दांना मॅच होईल अशी डायग्राम आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी पहिला पर्याय बघा ए नंबरचा, यामध्ये आपण यामध्ये आपल्याला वर्तुळामध्ये वर्तुळ आणि परत त्यामध्ये वर्तुळ अशा प्रकारची डायग्राम दिलेली आहे फर्स्ट नंबरवर. आता आपण असा विचार करू की हा जिल्हा, त्यानंतर जिल्ह्यामध्ये हे गाव आणि गावामध्ये हे तहसील. म्हणजे याचा अर्थ जी पहिली डायग्राम दिलेली आहे हे आपल्याला करेक्ट उत्तर म्हणून मिळाले आहे. त्यामुळे आपल्याला जे तीन पर्याय दिलेले आहे किंवा तीन डायग्राम दिलेले आहे याचा काही विचार करण्याची गरज नाही, आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न टाईप थ्री. टाईप थ्री मध्ये अशा प्रकारे आपल्याला दोन वाक्य दिले जातात आणि त्याखाली निष्कर्ष दिलेले असतात. त्या निष्कर्षामधून एक निष्कर्ष आपल्याला जो करेक्ट आहे तो काढावा आता आपल्याला दोन वाक्य दिलेले आहे. पहिलं वाक्य दिलेलं आहे की रमेश एक कलाकार आहे. बघा, रमेशला कलाकार म्हटलेलं आहे. त्यानंतर कलाकार सुंदर असतात. पहिल्या वाक्यामध्ये असं सांगितलं की रमेश एक कलाकार आहे. दुसऱ्या वाक्यात सांगितलेलं आहे कलाकार सुंदर असतात. याचा अर्थ कलाकार सुंदर असतात, याचा अर्थ रमेश हा सुद्धा सुंदर आहे. हा अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहे. आणि म्हणून निष्कर्ष काढताना असा निष्कर्ष काढायचा की दोन्ही वाक्यांना निष्कर्ष मॅच होईल. बघा, पहिला निष्कर्ष, सर्व सुंदर लोक कलाकार असतात. सर्व सुंदर लोक कलाकार असतात. दुसरं दिलेलं आहे रमेश सुंदर आहे. फक्त रमेश सुंदर आहे असं म्हणून चालणार नाही, कारण तो कलाकार सुद्धा आहे. रमेश सुंदर नाही असं म्हणणं योग्य योग्य नाहीच, अगदी अचूक आहे. त्यानंतर सुंदर लोक कलाकार नसतात हे पण म्हणणं योग्य नाही. आणि म्हणून आपला करेक्ट ऑप्शन आहे निष्कर्ष नंबर एक, सर्व सुंदर लोक कलाकार असतात, कारण रमेश एक कलाकार आहे व कलाकार सुंदर असतात आणि म्हणून याचा अर्थ सर्व सुंदर लोक कलाकार असतात हे आपण यावरून सांगू शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तार्किक विश्लेषण या प्रकारामध्ये अशा प्रकारचे निष्कर्ष शोधून आपण त्याचं उत्तर मिळवू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो टाईप थ्री, यामध्ये आपल्याला दोन वाक्य दिलेले आहे, म्हणजेच विधान दिलेले आहे. पहिलं विधान आहे काही व्यक्ती शिक्षित आहे. काही व्यक्ती शिक्षित आहे म्हणजे सर्वच व्यक्ती शिक्षित आहेत असं नाही. त्यानंतर दुसरं वाक्य दिलेलं आहे शिक्षित व्यक्तींना लहान कुटुंब आवडते, म्हणजे जे व्यक्ती शिक्षित आहे त्यांना लहान कुटुंब किंवा छोटं कुटुंब आवडते. अशा प्रकारे आपल्याला दोन विधान दिलेले आहे आणि दोन विधानं व्यवस्थित वाचून आपल्याला निष्कर्ष काढायचा आहे. पहिला निष्कर्ष दिलेला आहे की सर्व लहान कुटुंब शिक्षित असतात, तर पहिला निष्कर्ष हा करेक्ट नाही, हा चुकीचा आहे, कारण सर्वच लहान कुटुंब हे शिक्षित असतीलच असे नाही. दुसरा निष्कर्ष दिलेला आहे की काही व्यक्ती लहान कुटुंब पसंत करतात. आता हा निष्कर्ष अगदी करेक्ट आहे, कारण सर्व शिक्षित व्यक्ती लहान कुटुंब ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून काही व्यक्ती लहान कुटुंब पसंत करतात, हे आपण यावरून सांगू शकतो. म्हणजे आपला निष्कर्ष क्रमांक दोन हा करेक्ट आहे.